सुपर फास्ट न्यूस, आवाज जनसामान्यांचा राळेगाव तालुक्यातील धानोरा इथं शिवजयंती उत्सवाचं भव्य आयोजन व्याख्यान रॅली विविध स्पर्धांचं आयोजन महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या तीनशे जयंती जयंतीनिमित्त शूशक्ती युवा बहुउद्देशीय संस्था धानोरा यांच्या वतीनं दिनांक सतरा अठरा व एकोणीस फेब्रुवारी रोजी हनुमान मंदिराजवळ धानोरा इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे दिनांक सतरा फेब्रुवारीला या उत्सवाचं उद्घाटन वडकी पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन पोली निरीक्षक सुखदेव घोरकडे यांच्या हस्ते होणार असून प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर जयपाल पाटील प्राथमिक आरोग्य केंद्र धानोरा बाबराव घोडे माजी मुख्याध्यापक व गणेश वरुडकर शिक्षक धानोरा हे राहणार आहेत सायंकाळी सात वाजता व्याख्यानकार राज दाजने यांचे शुचरित्रावर व्याख्यान आयोजन करण्यात आले आहे वा हरिभक्त पारायण राजू वीरदंडेव महाराज राष्ट्रीय कीर्तनकार यांचे शुचरित्रपर कीर्तन दिनांक अठरा तारखेला संध्याकाळी साडेसात ते अकरा सप्त खंजेरी वादक दीपक भांडेकर महाराज यांचे पंचरंगी प्रबोधनात्मक कार्यक्रम दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन व भव्य रॅली काढण्यात येणार आहे तर संध्याकाळी दरवर्षी दरवर्षीप्रमाणे शाळेत विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत तरी सर्व कार्यक्रमास तालुक्यातील जास्तीत जास्त शिवभक्तांनी उपस्थित राहण्याचं आवाहन शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं तालुका प्रतिनिधी शंकर पंधरे राळेगाव Never miss an update.